नमस्कार मित्रांनो, आज आपण गणित भाग 2 प्रकरण 1 भूमितीतील मूलभूत संबोध सराव संच 1.1 याच हा आपण सोडवूया. आता आपला सराव सुरू करतोय आपण, कारण आपला सहामाही परीक्षेपर्यंतचा पोर्शन शिकून झालेला आहे. तर आपण चला तर आपण सराव करूया भूमितीतील मूलभूत संबोध सराव संच 1.1. प्रश्न क्रमांक 1, पहिला प्रश्न आपल्याला मित्रांनो पहिला प्रश्न सोडवायचा आहे. तर संख्या रेषेवरून प्रश्न क्रमांक 1, प्रश्न पहिला, दोन बिंदूंमधील अंतर संख्या रेषेच्या मदतीने काढा. दोन बिंदूमधील अंतर संख्या रेषेचा उपयोग करून काढा. आता इथं सर्वप्रथम आपण संख्या रेषा आपल्याला दिलेली आहे. संख्या रेषेवर बिंदू दिलेले आहेत Q -5, P -4, K -3, J 2, H -1, O 0, A 1, B 2, C 3, D 4 आणि E 5. आता आपल्याला या संख्या रेषेच्या मदतीने ए दिलेल्या बिंदूमधील अंतर काढणे. संख्या रेषेमधील दिलेल्या दोन बिंदूमधील संख्या रेषेवरून दिलेल्या दोन बिंदूमधील अंतर काढा. मग आता सर्वप्रथम डिस्टन्स AB. आता ए आणि बी या बिंदूमधील अंतर आपल्याला काढायचं आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, जेव्हा आपल्याला दोन बिंदूमधील अंतर काढायचे असेल तेव्हा सर्वप्रथम त्या बिंदूंचे निर्देशक आपल्याला त्या संख्या रेषेवरून द्यायची आहे. मग आता ए बिंदूचा निर्देशक आहे 1 आणि बी बिंदूचा निर्देशक आहे इथं 2. आता दोन बिंदूमधील अंतर काढत असताना नेहमी लक्षात ठेवायचं की मोठ्या संख्येमधून लहान संख्या वजा करायची आहे, मोठ्या संख्येमधून लहान संख्या वजा करायची. आता बघा इथं मोठी संख्या कोणती आहे? 2. इथं ऋणचिन्ह द्यायचं. लहान संख्या कोणती आहे? 1. 2 मधून 1 गेला, किती राहिला? 1. ए आणि बी बिंदूमधील अंतर आपण प्रत्यक्ष संख्या रेषेवर पडद्यावर पाहूया. बघा आहे का? 1. आता आपण दुसरं उदाहरण, अशाच प्रकारे दुसरं उदाहरण पाहूया. दुसरं उदाहरण असं दिलेलं आहे आपल्याला की बी आणि ई मधील अंतर काढा. Distance A B, B आणि ई या दोन बिंदूमधील आपल्याला अंतर काढायचे आहे. सर्वप्रथम आपण काय करतो, त्या दोन बिंदूंचे काय करतो, निर्देशक काय आहे ते लिहून घ्यायचे एका बाजूला. बघा बी बिंदूचा निर्देशक किती आहे? इथं 2. हा लिहिला मी बी बिंदूचा निर्देशक 2 आणि ई बिंदूचा निर्देशक किती आहे? 5. दोन बिंदूमधील अंतर काढत असताना पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला, दोन बिंदूमधील अंतर काढत असताना आपण नेहमी मोठ्या संख्येतून लहान संख्या कमी करायची, वजा करायची. मग मोठी संख्या इथं कोण किती आहे? ई बिंदूचा निर्देशक किती आहे? 5. 5 ही मोठी संख्या म्हणून दिली मी 5 आणि आपलं ऋणचिन्ह द्यायचं इथे. त्याच्यानंतर बी बिंदूचा निर्देशक किती आहे? 2. 5 मधून 2 गेले, किती राहिले? 3. मग आता पाहूया खरं हे आपलं उत्तर बरोबर आहे का? एका बाजूला पाहायचं आपण संख्या रेषेच्या वर निरीक्षण करायचं. सर्वप्रथम बी बिंदू कुठे आहे तो शोधायचा, बी आणि ई बिंदू कुठे आहे? इथं. बघा आपण अंतर मोजूया, 1 2 3. बघा इथं पण 3 आलेलं आहे, म्हणजेच आपण सोडवलेलं उदाहरण बरोबर आहे. आता परत दुसरं उदाहरण पाहूया. A J, distance A J. A आणि जे या दोन बिंदूमधील अंतर काढायचे आहे. तीच पद्धत वापरायची आपण इथं. कोणत्याही दोन बिंदूमधील अंतर काढण्यासाठी एकच पद्धत आहे. बघा आता इथं पहिल्यांदा काय करूया आपण, ए आणि जे बिंदूचे निर्देशक लिहून घेऊया. ए बिंदूचा निर्देशक किती आहे? संख्या रेषेवर पाहायचं आपण, इथं दिलेला आहे ए बिंदूचा निर्देशक आहे 1 आणि जे बिंदूचा निर्देशक किती आहे? 2.
आता इथं एक संख्या धन आणि एक संख्या ऋण आलेली आहे. ऋण संख्या ही धनसंख्येपेक्षा नेहमी लहान असते, ऋण संख्या ही धनसंख्येपेक्षा नेहमी लहान संख्या असते. मग आपण इथं कोणतं सूत्र वापरतो की मोठ्या संख्येतून लहान संख्या आपल्याला वजा करायची आहे, म्हणून इथं मोठी संख्या लिहिलेली 1, हा ऋण चिन्ह पहिलं. आता ऋण चिन्हानंतर ऋण संख्या जेव्हा येईल तेव्हा बेरीज किंवा वजाबाकी करताना तिला आपण कंसात टाकतो, ऋण 2. आता 1 ऋण ऋण कंस सोडवत असताना कंसाबाहेर ऋण चिन्ह असेल तेव्हा कंस सोडवत असताना कंसामधील सर्व संख्येची चिन्हे बदलतात. ऋण असेल धन होईल, धन असेल ऋण होत असतं. इथं कंसामध्ये ऋण आहे म्हणून ती धन होईल. 2 अधिक 2, 2 आणि 1 3. आता पाहूया आपण प्रत्यक्ष की ए आणि जे या बिंदूमधील अंतर 3 आहे का? बघा संख्या रेषेवर बघा, ए आणि जे 1 2 आणि 3, म्हणून आपलं उत्तर इथं बरोबर आहे 1 3. आता परत पुढचं उदाहरण पाहूया मित्रांनो. Distance PC, distance PC, distance PC. सर्वप्रथम आपण काय करतो, दिलेल्या बिंदूंचे निर्देशक आधी लिहून घेतो. संख्या रेषेवर दिलेल्या बिंदूंचे निर्देशक. आता पी बिंदूचा निर्देशक आहे ऋण 6 आणि सी बिंदूचा निर्देशक आहे 3. आपली पद्धत काय की नेहमी दोन बिंदूमधील अंतर काढत असताना आपण मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करतो. मग इथं मोठी संख्या कोणती आहे? 3. परत एकदा सांगतो मित्रांनो, धनसंख्येपेक्षा ऋणसंख्या या नेहमी लहान असतात, ऋणसंख्येपेक्षा धनसंख्या या नेहमी मोठ्या असतात. म्हणून आता इथं बघा 3 ही मोठी संख्या आहे, ऋण 4 ही लहान आहे. आता ऋणचिन्ह, मी तुम्हाला म्हटलंय की ऋणचिन्हानंतर ऋणसंख्या जर आली तर तिला कंसात द्यायची, ऋण 4. आता बघा डिस्टन्स PC बरोबर 3. जेव्हा जेव्हा कंसाबाहेर ऋणचिन्ह असेल, कंस सोडवताना कंसामधील संख्येची चिन्हे बदलतात. धन असेल ऋण होतं, ऋण असेल धन होतं. इथं कंसामध्ये ऋण आहे म्हणून आपण धन करणार, ऋण ऋण धन. 3 अधिक 4 किती झाले?
3 अधिक 4 7. आता बघा मित्रांनो, हे 7 आलेलं उत्तर बरोबर आहे का? आपण ते संख्या रेषेवर काढतो पाहूया. सर्वप्रथम बिंदू P आणि C, बघा P आणि C. मग आपण पाहूया 1 2 3 4 5 6 आणि 7. आपलं उत्तर इथं बरोबर आलेलं आहे. पुन्हा एक उदाहरण सोडवून पाहूया, मग आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. आता मित्रांनो इथं पाहूया जे आणि एच मधील अंतर काढूया. J J H, distant J H. Distant मधलं डी अक्षर घेतले, वाचताना आपण वाचणार डिस्टंट जे एच. मग आता जे बिंदू पहिल्यांदा काय करणार आपण, जे बिंदूचा निर्देशक, जे बिंदूचा निर्देशक इथं किती संख्या रेषेवर दिलेला आहे, ऋण 2. मग आता आपण इथं लिहिणार ऋण 2. त्याचप्रमाणे एच बिंदूचा निर्देशक किती आहे, तो संख्या रेषेवर ऋण 1. मग आता इथं दोन्ही संख्या ऋण आलेल्या आहेत. जेव्हा जेव्हा दोन्ही संख्या ऋण असतात तेव्हा या ऋण संख्येमध्ये जी ऋणसंख्या मोठी ऋणसंख्या ही छोट्या ऋणसंख्येपेक्षा छोटी असते आणि छोटी ऋणसंख्या ही मोठ्या ऋणसंख्येपेक्षा मोठी असते. मग आता तर मोठी संख्या कोणती आहे, ऋण 1, ऋण ऋण काय ऋण आणि कंसात ऋण 2. आता बघा ऋण 1 आणि हा ऋण ऋण धन 2. आता 2 मध्ये 1 गेला किती राहिला 1. आता जे पी आणि सी, पी आणि सी बिंदूमधील अंतर पी सी आहे का, जे एच, जे एच, जे आणि एच बिंदूमधील अंतर 1 आहे का ते पाहूया. बघा जे आणि एच एकच आहे, म्हणजे आपलं उत्तर बरोबर आहे. अशा रीतीने दोन बिंदूमधील अंतर काढत असताना सर्वप्रथम संख्या रेषा दिली असेल तर त्या संख्या रेषेवरून त्या बिंदूचे आधी आपण निर्देशक लिहून घ्यायचे. त्याच्यानंतर ते अंतर काढत असताना किंवा ते उदाहरण सोडवत असताना आपण मोठ्या संख्येमधून लहान संख्या वजा करायची आहे. अशा रीतीने आपण दोन बिंदूमधील अंतर काढायचं आहे. सर्व दोन बिंदूमधील अंतर काढण्यासाठी एकच पद्धत आहे. आता आपण दुसरा प्रश्न पाहूया मित्रांनो, प्रश्न क्रमांक 2.
प्रश्न क्रमांक 2, जर ए बिंदूचा निर्देशक x व बी बिंदूचा निर्देशक y असेल तर बिंदू ए व बिंदू बी मधील अंतर काढा. बघा मित्रांनो, इथं ए बिंदूचा निर्देशक x असेल व बी बिंदूचा निर्देशक y असेल तर बिंदू ए व बी मधील अंतर काढा. आता बघा, इथं आपल्याला दुसऱ्या प्रश्नामध्ये असं दिलेलं आहे की x बरोबर 1 आणि y बरोबर 7. X बरोबर 1 व y बरोबर 7 असेल तर ए व बी बिंदू मधील अंतर काढा. बिंदू ए व बिंदू बी मधील अंतर काढा. आता बघा, सर्वप्रथम काय लिहिणार आपण? डिस्टन्स AB. मग आता ते झाल्यानंतर आपण बिंदू ए चा निर्देशक लिहिणार. बिंदू ए चा निर्देशक किती आहे? X. B चा निर्देशक काय आहे? Y. आता याची किंमत दिली आहे. X ची किंमत किती दिलेली आहे आपल्याला? 1. आणि Y ची किंमत किती दिलेली आहे? 7. आपण काय करतो की दोन बिंदूमधील अंतर काढण्यासाठी मोठ्या संख्येमधून लहान संख्या काय करतो? वजा करतो. डिस्टन्स AB बरोबर मोठी संख्या किती आहे? 7 वजा 1. उत्तर किती आलं आपलं? 7 मधून 1 गेला, राहिले 6. आता परत त्याच पद्धतीने दुसरं उदाहरण काढूया. इथे x आणि y च्या किमती दिलेल्या आहेत. आता बघा, दुसरं उदाहरण दिलेलं आहे आपल्याला, डिस्टन्स AB बरोबर x बरोबर 6 आणि y बरोबर 2. X बरोबर 6 आणि y बरोबर 2. तर बिंदू A व B मधील अंतर काढा. मग तिथे लिहिणार आपण डिस्टन्स AB. प्रश्नात दिलेला आहे आपल्याला A बरोबर x आणि B बरोबर y निर्देशक. मग A बरोबर किती आहे? A चा निर्देशक x आणि B चा निर्देशक आहे y. आता x ची किंमत आपल्याला इथे दिलेली आहे, आपण लिहिणार इथे 6, y ची किंमत दिलेली आहे 2. मग मोठ्या संख्येमधून काय करतो, लहान संख्या आपण वजा करत असतो. इथं 6 वजा 2 बरोबर 6 मधून 2 गेले 4. आता परत दुसरं उदाहरण पाहूया आपण. एक x बरोबर ऋण 3 आणि y बरोबर 7. बघा आता x बरोबर ऋण 3 आणि y बरोबर 7. तर बिंदू A व B मधील अंतर काढा. आपण इथे लिहिणार डिस्टन्स AB. आता दोन बिंदू मधील अंतर काढत असताना A चा निर्देशक किती आहे? x आणि B चा निर्देशक आहे y. आता याची किमती ठेवणार. x ची किंमत किती आहे इथं? ऋण 3 आणि y ची किंमत आहे धन 7. आता डिस्टन्स AB बरोबर काय करतो आपण, दोन बिंदू मधील अंतर काढण्यासाठी मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करतो. मग इथं मोठी संख्या किती आहे? 7. इथे लिहिला मी 7. लहान संख्या किती आहे? ऋण. आपलं सूत्रातलं चिन्ह ऋण आणि ऋण चिन्हानंतर ऋण संख्या आली त्याला आपण कंसात लिहितो ऋण 3 बरोबर ऋण 7. ऋण ऋण काय होईल कंस सोडताना धन होईल. 7 अधिक 3, 7 अधिक 3 किती झाले? 10. तर मित्रांनो, बाकीचे राहिलेले प्रश्न आपण उद्या सोडवणार. नमस्कार.